थंडगार हवेसाठी प्रसिद्ध असलेलं महाबळेश्वर शहर सध्या उकळतंय ट्रॅफिक जामच्या समस्येत. महाबळेश्वर शहरात दरवर्षी लाखो पर्यटक दाखल होतात. मात्र यावर्षीच्या गर्दीने वेण्णा लेक मार्केट परिसरासह शहरातील मुख्य पर्यटन स्थळावर ट्रॅफिक जामचं मोठं संकट निर्माण केलं आहे. पर्यटक तासनतास वाहनांमध्ये अडकलेले असून पोलीस यंत्रणा मात्र थातुरमातुर उपायांवरच समाधान मानत आहे. कोणतेही ठोस आणि कायमस्वरूपी उपाययोजना न केल्यामुळे या समस्येने आता गंभीर वळण घेतलं आहे. स्थानिक नागरिकांपासून ते पर्यटकांपर्यंत सर्वांमध्ये संतापाची लाट उसळली असून महाबळेश्वर सारख्या पर्यटन केंद्रात इतकी बेसावध यंत्रणा का, असा सवाल नागरिकांनी उपस्थित केला आहे. प्रत्येक शनिवार रविवार ट्रॅफिक जामच्या समस्येला सामोरे जाण्याची वेळ पर्यटकांना येते. सध्या उन्हाळी हंगामाचा शेवटचा शनिवार रविवार येतोय. अशातच महाबळेश्वरचे रस्ते मुक्त श्वास कधी घेणार, असा सवाल पर्यटकांकडून उपस्थित होतोय.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.